म्हणून आम्हाला आतापर्यंत काही कामं करता आले, विकास करता आला. या शहराच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, त्याची गरज लक्षात घेता आम्ही अगोदरच डीपीडीसी मधून 3 कोटी रुपयाची तरतूद केली. काही भागामध्ये पाणी जात नाही आणि आमच्या मित्रांनी आत्ताच सांगितलं की त्यांनी कामं केलेत पण बोगस झालेत. ते जनता आणि तुम्ही त्याची माहिती घेऊन सांगा. त्यावेळेस या नगरसेवकाचं म्हणणं होतं की माखणीला काम द्या, परंतु नाही दिलं त्याला काम. आणि पिण्याच्या पाण्याचं या योजनेचं भट्टामोड करून टाकायचं काम येणारे माणसं ते करून येणार, तुतारी नावाचं घेऊन येणार आहेत ते. अनेक वेळेस त्यांचा अनुभव बघितला आपण, कोपराला गुळ लावायची सवय, राजकारणाचा बेसच त्यांचा ते राहिलेला आहे. मला सांगा, हा समाज अनेक वर्षापासून आमच्या पाठीशी आहे, पक्षाच्या पाठीशी आहे. 19च्या निवडणुकीमध्ये मला हेलिकॉप्टर उतरायला कुठं जागा नव्हती. काजी नावाच्या अध्यक्षांनी आम्हाला परवानगी दिली आणि इथं ईदग्याला आम्ही हेलिकॉप्टर उतरलं त्यावेळेस पवार साहेबांचं. आणि खूप दिवसाची मागणी होती, मध्यस्थी स्थळ होतं, आपलं प्रार्थना स्थळ आहे. ईदच्या निमित्तानं साऱ्या गावातले सगळे मुस्लिम बांधव तिथे येतात. आपली मागणी रास्त होती. आम्हालाही वाटलं 5-50 लाखात होईल. अभयला सांगितलं, अभय बघावरती किती पैसे लागते, ते म्हणले 60-70 लाख बक्कळ झाले. आणि मग काम करत असताना त्याचा हिशोब केला, 1 कोटीपेक्षा अधिक पैसे लागले. पण काम देखील आमच्या इलियासभाईंनी काम केलं, क्वालिटीचं काम. आपल्या शेजारीचं आपण बघितलाच ते मित्रांनो, हे काम नाही तर काय? काम कशाला म्हणते ते तरी सांगा एकदा तुम्ही. स्वतः तिथं ईदग्याला येतात तुमच्यासोबत भेटायला आणि त्यावेळेस त्यांना दिसत नाही का? म्हणून त्यांना आंधळ म्हणलो मी. तुम्ही म्हणताल की आंधळ कसं काय म्हणले? म्हणून मित्रांनो, पाण्यासाठी आता भविष्याच्या काळामध्ये आम्हाला चांगलं पाणी द्यायचे. 3 कोटीची तरतूद केली आहे, जिथं काही पाईप कमी आहेत. घरकुलाचा प्रश्न होता, रहीमभाईंनी सांगितलं. डॉक्टर फुजेल जागीरदार त्या वार्डाचे मेंबर होते, सारखं पाठपुरावा त्या बिचाऱ्याने केला. त्याच्यात रहीमभाई होते, अभयजी होते, अनेक नगरसेवकांनी पाठपुरावा केला आणि अजितदादाकडे बैठक लावली आणि त्याच्यानंतर त्याच्या कामाला गती आली. बरोबर आहे, उपोषणालाही लोक बसले होते.
क्या करना? मैं इधर मिल तुम्हारा भाषण में उधर साहब के ऊपर हूँ मैं।
सगळं सांगतो, कारण काळजी करू नका.
भाषण
मी.
विसरून जाईल सारखं सांगायला सांगितलं होय कांबळे साहेब? हा.
हाँ, उधर आता नहीं
म्हणून मित्रांनो तिथेच आलो ना आता. आता विषय कुठं आहे आजोबा? सांगायचं तात्पर्य की देत असताना कुणालाही याच्यामध्ये काही देवाणघेवाण करण्याची पाळी येऊ नये. मग ते द्यायचे म्हटले की सुरू केले पेंडल मारून, लगेच म्हणले की बघा सम्राट मित्रमंडळाला यश आलं. अरे सरकारमध्ये जावं लागतंय, पाठपुरावा करावं लागतंय, मंत्र्याच्या दारात बसावं लागतंय, मिटिंग लावावं लागतंय, अधिकाऱ्याला विश्वासात घ्यावं लागतंय. म्हणून आम्ही सांगितलं की आता इकडं बाहेर गोंधळ करायचा नाही. पहिल्या लोकाला 10-20 लोकाला बोलून घेतलं, मध्ये कुणी यायचं नाही म्हणून सांगितलं डेप्टी कलेक्टर मॅडमने, त्यांच्याही लक्षात आलं हे तमाशा काय चाललाय ते. आणि मग जेवढ्या जेवढ्या लोकांचे कागद कंप्लीट झाले तेवढ्या तेवढ्या लोकांना कबाल्याचे कागदपत्र देऊन टाकले. आता राहिले काही भागामध्ये अजून द्यायचे स्मशानभूमीचा प्रश्न. काळेगाव रोडच्या मुस्लिम बांधवांनी कालही सांगितलं आम्हाला तिकडची स्मशानभूमी लांब पडते, त्याच्याही संदर्भामध्ये आम्ही निश्चितपणे आमचं सरकार इथं नगरपालिका आली करून देण्याची जबाबदारी बाबासाहेब पाटील घेते, तुम्ही काळजी करू नका. हे आश्वासन नाही आहे, हे आम्हाला ज्याने आम्ही जे करणं होतंय तेच बोलतो आणि बोलणं होतंय तेच करतोय. या 3 डांगीचं आपल्या काही भागामध्ये राहिले सांगितलं मला, त्याच्या संदर्भात आम्ही अभय मिरकले आणि सगळे नगरसेवक घेऊन बसू आणि त्याच्याही संदर्भामध्ये आम्ही करू. इथंच नाही, वायगावच्या आमच्या घरकुलाचा प्रश्न राहिला कबाल्याचा, आष्ट्यामध्ये आम्ही नेऊन टाकले. तालुक्यामध्ये जिथे जिथे काही कबाल्याचे प्रश्न आहेत बैठका लावून अधिकाऱ्याला घेऊन लोकांना ते ताब्यात आहे त्यांच्या, पण त्यांच्या नावावर नसल्यामुळे त्यांना घरकुल घेता येत नाही, त्यांना नळ घेता येत नाही, त्यांना लाईट घेता येत नाही. त्याच्यासाठी एक चांगली बैठक लावून जनतेला विश्वासात घेऊन आपण त्या ठिकाणी कबाल्याच्या देखील प्रश्नाला न्याय द्यायचं आम्ही काम करणार आहोत. आज गावामध्ये बघितलं आपण प्रत्येक गलीमध्ये रस्ते केले. आपल्याही गलीमध्ये आम्ही अनेक वेळेस रस्त्याचे कामाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं पाशाभाई, बाबूभाई, शिवानंद आप्पा, आमचे मुजीब भाई, युसुफ भाई, सगळे मित्र कार्यकर्ते मंडळी येऊन आम्ही आपल्याही भागामध्ये अनेक रस्त्याच्या कामाला गती दिली, न्याय दिला. मला चांगलं आठवतं त्या पलीकडे आमच्या वकील साहेबाच्या अलीकडे गल्लीमध्ये जायला येत नव्हतं, मला किती बाऱ्या घेऊन गेले लोकांनी. बघा साहेब आम्ही कसं राहत असेल, मला इथं किती दुर्गंधी आहे. तिथले देखील रस्ते काल तिथे गेलो होतो आम्ही. म्हणून आम्ही केलंय, तुम्हाला वाटत असेल आणि करता वाटत असेल तर आमच्याकडे 25+1 माणूस आहे.
आमचे सगळे चिन्ह घड्याळाचे आहेत. आमचं धोरण हेच आहे की 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन चालायचं काम. आता बघतोय त्यांचे नाटकं काय चालेत. अरे त्यांच्याकडे माणसंच नाहीत, एकाकडे 11 आहेत आणि एकाकडे 15 आहेत. त्याच्यातले बी काही 2-3 गेलेच नाही. आताच्या रॅलीमध्ये त्यांच्याकडे त्या रॅलीमध्येच गेले नाहीत, काय नामस्वी करा म्हणून. अशा प्रकारची बिथरलेले लोक आहेत, म्हणून त्यांच्याकडून विकास होऊ शकत नाही. ते स्थिर नाही, त्यांना भेटायचं ऑफिस कुठं माहिती नाही. आमचं भेटायचं ऑफिस शिरूर इथलं आमचं पक्षाचं कार्यालय आहे. आमचे कार्यकर्ते बसून राहते. तहसीलमध्ये देखील आमच्या हुसेन बहिणी माता भगिनी त्याला त्या कमिटीवर घेतलं होतं आम्ही. त्यांना कित्येक लोकांचे काम डॉक्टरला बसून अशोकराव कांबळे हे सतत चळवळीत राहिलेले कार्यकर्ते, भुजबळभाई आमचा फिरोजभाई आहे, हे सगळे कार्यकर्ते आमच्याकडे जीवाचे आहेत. रात्री बेरात्री दवाखान्यात जातात, काही अडचण आली तर आम्हाला फोन करतात, सांगतात साहेब डॉक्टर इथं आम्हाला ऍडमिट करून घेण्या गेलाय, प्रत्येक गोष्ट इथं नाहीत म्हणून सांगायला लागले. आता आमच्या मतदारसंघात आमच्या शहरामध्ये गोरगरीब लोक राहतात, त्यांच्या आरोग्याची सोय करायची आहे म्हणून आता हे दवाखाना आपल्याला लहान व्हायला लागलाय. आम्हाला 100 बेडचं हॉस्पिटल मंजूर केले, त्याची कामाची सुरुवात करायची आहे आम्हाला आणि त्याच्यासाठी निवडणूक लढवायची आहे. तुमचा प्रोग्राम द्या आम्हाला. इथे काही ग्रीन बेल्ट आहे, तिथे काही आम्हाला चांगल्या प्रकारच्या म्हाताऱ्या माणसाला, आजीला, आजोबाला, नाताला घेऊन फिरायला तिथं वॉकिंग ट्रॅक करायचे आहे. शिक्षणाच्या पर्यायाने आम्हाला लायब्ररी करायची आहे, ज्याच्यामुळे पोरं आमच्या इथं चांगल्या लायब्ररीमध्ये पुस्तकं वाचते, मुंबईला जाते, दिल्लीला जाते, दुबईला जाते, अमेरिकेत जाते, लंडनला जाते. याच्यासाठी आम्हाला करायचे. तुम्हाला पाडण्यात आणि कुणाला हरवण्यात आम्हाला इंटरेस्ट नाही, आम्हाला विकासात इंटरेस्ट आहे. इथले सर्वसामान्य माणसाच्या हितामध्ये आम्हाला राजकारण करायचे आहे. तुम्ही काय हित केलं सांगा ना. तुमच्याकडून जेवढं वाटोळं करता येईल तुम्ही केलंय. अरे मन्याड नदीवर धरणं बांधलेत आम्ही बॅरेजेस, तुम्ही होतो ना मंत्री, का केलो नाही? लाईटचे प्रश्न सोडवले. आज मला सांगा, एवढे आमच्या सरकारने यावर्षी घरकुल जेवढे दिले तेवढे घरकुल आतापर्यंत कधी चालले नाही. तो कार्यक्रम अहमदपूरच्या तहसील प्रशासकीय इमारतीने घेतला. का प्रशासकीय इमारत तुम्ही करू शकलो नाही माझ्या मित्रांनो? आमच्या लोकांना त्रास होऊ नये म्हणून एका ठिकाणी बिल्डिंग बांधल्या 4-5 मजले. रहीम बद्दल म्हणले साहब मैं तो इसके पहले बार कभी देखा नहीं, तुम्हारे साथ आया तो ऐसा लग रहा है मंत्रालय का वैसा लग रहा है. विचारा रहीम भाईने म्हणले का नाही? आणि मग पहिलं एक ऑफिस गायकवाड कॉलनी, एक ऑफिस त्या आमच्या ITI कडे. म्हणजे आमचा वेळ एवढा जात होता. आता जर तुम्ही गेलात तहसीलमध्ये, सगळे ऑफिस एका ठिकाणी आहेत. पंचायत समितीची देखील 40 कोटीची इमारत बांधली आहे. जाऊन बघा कशी क्वालिटी असते ते. तुम्हाला क्वालिटीचं काय कळतंय? क्वालिटी काय तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधी बघितल्या तुम्ही? आणि तिथं देखील सगळ्या पंचायत समितीच्या इमारती, ज्या घरकुलाचे बिल तिथं नगरपालिकेत आणि तिथं होतात, सगळ्यात जास्त घरकुलं यावर्षी सरकारने दिलेत माझ्या भगिनींनो. आता हे कबाले भेटल्यावर तुम्हाला घरकुलं भेटतील. तुम्हाला लाईट घ्यायला अडचण पडते म्हणून घरकुलाची किंमत वाढवली आणि त्याच्यावर तुम्हाला पॅनल बोर्डची व्यवस्था 20,000चं एक एक्स्ट्रा दिलाय. म्हणजे सौर ऊर्जेच्या माध्यमातून तुम्हाला घरामध्ये लाईट यायची व्यवस्था केलेली आहे. अजून आम्हाला काही भागामध्ये ATMच्या नावामधून काही, आता शिरूरला आम्ही पाणी तसं देतोय कमी दरामध्ये. तिथं कॉईन टाकलं की तिथून तुम्हाला लगेच ते घागरभर पाणी भेटणार 20 लिटर कमी पैशामध्ये. ही देखील मिळणारच मिळणार, पण अजून काही चांगलं पाणी पाहिजे असेल तर त्यासाठी आम्हाला प्रयत्न करायचे आहे. स्वच्छता करायची आम्हाला. आम्ही जगामध्ये फिरून आलो, जगाने काय प्रगती केली आहे. एक स्वच्छता जर आम्ही केलो तर आमचे 30% रोग कमी होतात. ते करायचे आणि तुमचं सहकार्य आम्हाला पाहिजे. तुमच्या गलीमध्ये जर आम्ही डस्टबिनचे भांडे ठेवलो तर तिथंच नेऊन कचरा टाका तुम्ही माता भगिनींनो, कुठे टाकू नका. गाडी घेऊन जायला सोपं जाईल अशा प्रकारचं स्वच्छ सुंदर. आणि इथं अजून कोर्टाने आम्हाला आदेश दिला आहे, नगरपालिकेची जागा आहे, त्या जागेमध्ये देखील अजून एक 200-250 दुकानं करायचे आहेत. आपल्या गोरगरिबासाठी सभागृह नाही. आज गडी गलीमध्ये बघितलं आता तुम्ही जाऊन बघा, तिथं आम्ही मुस्लिम बांधवासाठी जागा दिली आहे चाऊसबाईने. 1 कोटी रुपयाचा शादीखाना तिथं बांधला. आज गनीभाई म्हणत होते, "साहब, हमारा इधर भी जगह है, हम भी देते हैं." गनीभाई, तुम जगह दो, इधर एक शादी खाना बनाएंगे गोर गरीब मुसलमानच्या लग्नासाठी, ते देखील आम्हाला करून द्या. जागा आम्ही देऊ शकत नाही, पण जागेला लागणारा निधी मात्र आम्ही देऊ शकता. हे फक्त निवडणूक इथं आहे म्हणून नाही. मी शिवणखेडला दिलंय, हडोतीला दिलंय, तुम्ही कार्यकर्त्याला विचारा. किनगावला दिलं, तिथं वाद झाल्यामुळे झालं नाही. हा? आटोळ्याला दिलंय, करीमभाईच्या गावाला दिलं होतं, तिथंही कोर्ट मॅटर झाला म्हणून झालं नाही. आणि माझ्या शिरूरमध्ये देखील दिलंय. हा, आम्ही त्याला वडवळला तर 1 कोटी रुपये आतापर्यंत त्या शादीखान्यासाठी पैसे दिले. फोन करून विचारा तिथं कोणी सोयरे असतील. हे विकास करायचे आहे गायकवाड साहेब, आमचा प्रोग्राम हे आहे. आणि हे माणसं कुठले बघा आधी, दाखवा एका महिलांचा फोटो घेऊन.
आणि सांगा, दूध का दूध आणि पाणी का पाणी. त्या दिवशी आमच्या रॅलीमध्ये गोरगरीब लोक स्वयंस्फूर्त आले होते. ते म्हणले, भाड्याला लोक बाहेरून आले, म्हणजे शिरूर आले, खंडाळीहून आले. बाबा ठीक आहे, आमचे खंडाळीचे होते. असंच म्हणत राहा 2 तारखेपर्यंत, तोपर्यंत सगळे निघून जाईल. म्हणून ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे, विकासाची आहे. बाकी आम्हाला हे विकासाचं काम एखादी कमी झालं तर झालं. माता भगिनींनो, आम्हाला 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन काम करायचे आहे. आज बघा, इथं सुप्रिया बनसोडे आमच्या सोबत आहेत, लक्ष्मणराव आमच्या सोबत आहेत, बाबासाहेब कांबळे आहेत, श्रीकांत बनसोडे आहेत, इथं TN Kamble साहेब आहेत, जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती, सभापती केलं त्यांना, पुष्पाताई घोटेला सभापती केलं. ही परंपरा माझ्या पक्षाची राहिली आहे. आणि मुंबईमध्ये तर सभागृहात अजितदादांनी कोणी दिलं नाही, कोणी पक्षाने मुस्लिम बांधवाला संधी. इद्रिस भाईला त्या ठिकाणी वरच्या सभागृहामध्ये दिलं, नवाब मलिक साहेबांना काम करायची संधी दिली. हे उपकार नाही आम्ही केलेत. तुम्ही आमच्या संघ राहता, आम्हालाही तुम्हाला काहीतरी देणं लागतंय. तुमच्या समाजाचे प्रश्न आम्हाला प्रत्येक माणसाला सांगणं होत नाही, तुम्ही सोडू शकता. करीमभाईंनी सांगितलेला संजय गांधी निराधारचे प्रश्न त्यांनी सांगितले, 4000 लोकांना पगारी चालू केल्या. त्यांच्या नगरपालिकेच्या प्रचारात आम्ही फिरत होतो शिवानंदाप्पा, तर प्रचार कुठे गेला की लोक शाल हार घेऊन पालायचे. अरे बोले, शाल हार घेऊन चाललाय साहब, तनखा चालू हो गई बोले. आणि म्हणून मित्रांनो, सब मिलना मगर तकदीर वाला नहीं मिलना म्हणतो मी हमेशा म्हणतोय. करीम रहीम भाई, करीम साहेब इमान इतबारीनं आमची सेवा केली, गावाची सेवा केली. पॅरालिसिस झाला, मला तर वाटत नव्हतं हे माणूस पॅरालिसिस उठते का नाही, पण त्या डॉक्टरनी जीवाचं रान केलं आणि हो का उठायला 6 महिने लागलं नाही आणि पुन्हा चालायला लागले. आणि म्हणलं, करीमभाई, तुमचं काम राहिलं होतं, हो का हेच राहिलं होतं. नगरपालिकेचा अध्यक्ष करायसाठी तुमचा परमेश्वराने जीव तुम्हाला वाचविला आणि तुम्ही नगराध्यक्ष झाला. तिथंच बसले नाही तर अहमदपूर में क्या चल रहा है इथं आले जाता. ही माल आमच्यापाशी आहे. गायकवाड साहेब, किती गणित सांगायचे, आकडे सांगायचे, सांगा. हे काम बाळासाहेब जाधव साहेबांनी केले, अजितदादा पवार साहेबांनी केलंय आणि त्यांचे कार्यकर्ते म्हणजे आम्ही आहोत. मला मंत्रीपद, तुम्ही मला मतदान दिला पण आज राज्याचा सहकार मंत्री झाला. हे पद कशासाठी आहे? हे मिरवायसाठी नाही, कामं करायसाठी आहे. राज्यातल्या कारखानदारी असेल, बँका असेल, सुतगिरण्या, अजून आपल्याला उद्योग काढायचे आहेत. एक वर्ष थांबा पाशाबाई, बघा कसे तू एक दोन उद्योग आणतो बघा तुम्ही. अनेक लोकांना तिथं महिलाला काम लागेल अशा प्रकारचे काम करतो मी. अशा प्रकारची शिक्षण संस्थाची व्यवस्था करतो की आपल्या तरुण पोराला शिक्षण घेत असतानाच नोकरी लागल असे युनिट आणलोय आम्ही, आणणार आहोत. हे आम्हाला काम करायचं आहे. तुम्हाला कोडं पडलंय जिरवायचं आणि पाडायचं, आम्हाला त्याचं गोडा नाही आहे. जोपर्यंत जनतेच्या मनामध्ये आमचा विश्वास आहे तोपर्यंत आम्ही काम करत राहणार आणि परमेश्वराचा आशीर्वाद आहे मला. हे भूमिका घेऊन काम करायचं आहे. कोणी भूल तापा देईल माता भगिनीनो, कुठल्याही भूल तापाला बळी पडू नका. अहमदपूर तालुक्यातल्या जनतेने आतापर्यंत जे ठेवलंय विश्वासाचं वातावरण, ते आपल्याला भविष्याच्या काळामध्ये टिकवायच्या, नाहीतर पुढची पिढी आपल्याला नाव ठेवेल. म्हणून आपल्याला या वार्डामध्ये 3 मतदान करायचे आहेत. 15 वर्ष नगरपालिकेचा नगरसेवक म्हणून अभय मिटकरीने उपनगराध्यक्ष म्हणून काम केलंय आणि ह्या नगरपालिकेची सेवा करण्यासाठी आपल्याला अभय मिटकरीला द्यायचे आहे. पूर्ण वेळ आहे त्याच्याकडे, घरची कसलीच जबाबदारी नाही, घरी सक्षम आहे तुमच्या कामासाठी. आणि हे देखील 2 लोक आज खाडेकर आले तिथं, त्यांची मुलगी आहे आणि हुसेन तर रोज 24 तास सडकावर बसताय. 2 वेळेस पडल्यावर मला पुन्हा एकदा पाण्याचं उद्घाटन करायला बोलिला. दरवर्षी उन्हाळ्यात इथल्या लोकांना अहमदपूरच्या बस स्टँडला फिरून फिरून काम करून पाणी प्यायला कुठं मिळणार गेलं की हुसेनबाईची पानपोई तयार. एक वर्ष नाही, मला कळतं तसं 9 पासून हुसेनबाईने केले. मित्रांनो, धर्मात हेच सांगितलंय, पाणी पाजवणं पुण्याचं काम आहे, अन्नदान करणं पुण्याचं काम आहे. आणि त्या माणसाला आम्ही उमेदवारी दिली आहे. आम्ही पुढच्या माणसाबद्दल वाईट बोलायचं कारण नाही. आमच्या माणसाने जे काही चांगलं काम केलंय ते तुम्हाला सांगतोय. शाहूबाईची तसंच आहे, अनेक महिलाचं संघटन केलं त्या भगिनी, बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिलांना काम लावलंय. आणि दलित समाजात राहून देखील इतकं काम करणं, लोकांपर्यंत सेवा पोहोचवणं, प्रत्येक वेळेस आमच्या मिटिंगला शाहूताई येतात. उघड डोळे झाकून दिलं नाही, ऑडिट म्हणतो ना, ऑडिट करून दिलंय उमेदवार. आणि म्हणून शाहूताईला आपण उमेदवारी दिली आहे. राहीमबाईने सांगितलं खरं आहे, सद्दामचे ते दोघं भाऊ आहेत, मिस्त्री आहेत, सेंटरिंगचं काम करणारे लोक आहेत, पण त्यांचं वागणं, लोकांना काम देणं, लोकांचा आदर करणं, वडील माणसाचा आदर करणं, बाबासाहेब आंबेडकरांचं हे स्वप्न होतं ना. आमच्या देशातला सर्वसामान्य माणूस सत्तेची फळं चाखत त्या दिवशी लोकशाही. म्हणजे आम्ही उदगीरला चाकूरला पहिला नगराध्यक्ष कुणाला केलं? मिलिंद मालिंगेला केलं. आंबेडकर साहेबांचं स्वप्न बाबासाहेब पाटलांनी पूर्ण केलं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. त्याच्यामुळेच माझ्या बापानं नाव बाबासाहेब ठेवलं वाटतं मला.
म्हणून माझ्या भगिनीनो, 2 तारखेला कसलाही विचार करू नका. घड्याळाच्या समोरचे बटन दाबा आणि काम करायचा आशीर्वाद द्या, एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.